नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आज आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना याची गावानुसार घरकुल यादी जाहीर झाली आहे. तर त्यामध्ये या योजनेच्या लाभार्थीचे नाव कसे शोधायचे? तर देशातील नागरिकांना पक्के घर मिळावे यासाठी देशभरामध्ये केंद्र सरकार अंतर्गत एक महत्त्वाकांक्षी योजना राबवली जाते. ही योजना ग्रामीण भागातील रहिवासी लोकांसाठी खास आहे. तरी या योजनेची लाभार्थी यादी जर तुम्हाला मोबाईलमधून पाहायची असेल तर कशी पाहायची, तर ते आपण पाहणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला लिंकवरती क्लिक करावे लागेल. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक साईट ओपन होईल. त्या साईटवर तुम्हाला ऑल स्टेट या ठिकाणी राज्य निवडायचे आहे, जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचा आहे आणि योग्य ती माहिती भरा आणि the answer या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्व माहिती भरल्यावर सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या गावातील घरकुल यादी तुमच्यासमोर दिसेल व घरकुल यादीतील ज्या नागरिकाचे घरकुल मंजूर झालेले आहे त्यांची नावे दिसतील. तुम्ही एका मिनिटामध्ये अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती यादी पाहू शकता. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.